5 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन, प्रशासनाची मात्र पाठ. आंदोलनाच्या समर्थनार्थ पुलगाव शहर बंद. बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. स्थानिक मुद्द्याला धरून आंदोलन, मात्र प्रशासनाची अनास्था. जिल्हाधिकारी किंवा पालकमंत्री यांनी लेखी आश्वासन दिल्यावर आंदोलनाची समाप्ती करणार असल्याचा निर्णय. वर्धा जिल्ह्याच्या पुलगाव शहरातील विविध समस्या घेऊन मी पुलगावकर या नावाखाली अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. मागील 6 दिवसांपासून हा आंदोलन सुरू असून पहिल्याच दिवशी साखळी उपोषण करण्यात आलं, तर नंतर 5 दिवसापासून अंकुश कोचे व गजानन पचारे या आंदोलकांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. 6 दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाकडे प्रशासन मात्र लक्ष देत नसल्यानं आज थेट पुलगाव शहर बंदची हाक देण्यात आली होती. पुलगाव शहर बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून आज शहर कडकडीत बंद आहे. शासनाने तातडीनं मागण्या सोडवाव्या अशी मागणी माजी नगराध्यक्ष मनीष साहू यांनी केली आहे. तर आंदोलनाला अद्याप एकही जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली नाही. एवढंच नव्हे तर भेट देण्यासाठी येणाऱ्या कनिष्ठ अधिकाऱ्यांनी आंदोलन संपवण्याच्या दृष्टीने कोणतेच पावले उचलली नाही. यामुळे प्रशासन आमच्या मरणाची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल आंदोलक अंकुश कोचे व गजू पचारे यांनी 19 जुलै रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास प्रतिक्रिया देताना केलेला आहे.
आम्ही 14पासून एक दिवसीय साखळी ठेवलं. त्यानंतर 15 तारखेपासून गजूभाऊ पचारे व मी स्वतः आमरण अन्नत्यागवर आंदोलनावर बसलेले आहे. प्रशासनासाठी आम्ही मुद्दे ठेवलेले आहे. या अगोदर पण आम्ही एक महिन्यापासून पत्रव्यवहार केला, पण प्रशासनानं पुलगावच्या जनतेला कानाडोळीचे उत्तर दिले आणि यांच्यावर आजपर्यंत दखल घेतली नाही आहे. आंदोलनाचा आमचा आजचा हा अन्नत्याग सोडून 5वा दिवस आहे. यामध्ये रेल्वे फाटक, नगर प्रशासन, सरकारी दवाखाना, राशन कार्ड, अधिक त्यानंतर रस्त्याचे बांधकाम विभाग, उड्डाणपूल, रेल्वे ब्रिज असे अनेक इत्यादी समस्या मागील 12-13 वर्षापासून इथं पडलेली आहे. पण यावर प्रशासन कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही. कानाडोळीचे उत्तर देतात, निधी नाही आहे, टाळाटाळीचे काम करत आहे. जोपर्यंत आमची मागणी कलेक्टर, पालकमंत्री हे स्वयं आम्हाला लेखित लेटर देत नाही तोपर्यंत आम्हाला मरण आलं तिथं चालन, पण आम्ही इथून मागे हटणार नाही आहे. समस्त गाव पुलगावकरच्या वतीने आज आंदोलनाला समर्थन म्हणून संपूर्ण गाव बंद करण्यात आलं आहे. यावर तरी प्रशासनाने जागे व्हावे की खरंच या गावामध्ये इतके सारी समस्या आहे, याकरिता आम्ही हे आंदोलनाची पवित्रा घेतलेला आहे. पण मी पुलगावकरच्या वतीने इथं सांगू इच्छितो की हा विषय 1-2 महिन्याचा नसून कमीत कमी 7 ते 8 वर्षापासून प्रलंबित आहे. ह्या विषयावर पालकमंत्र्यांनी, कलेक्टरने तात्काळ दखल घ्यावी हेच पुलगावकरांची मागणी आहे.
येत्या 7 दिवसापासून आमचं उपोषण चालू आहे. उपोषण चालू आहे. अधिकारी लोक येतात, गोल गोल घुमून जातात आणि अधिकारी म्हणजे काय होते, एकदम खालचे अधिकारी इथे पाठवले जातात. मग ते आम्हाला गोल गोल उत्तर देतात. प्रश्न काही खूप मोठे नाही आहे का मोठ्या लेवलवरचे आहे, बस काही नगर परिषद लेवलचे, काही BDO लेवलचे प्रश्न आहे. प्रश्न काही खूप मोठे नाही आहे आणि सोडायचे असले तर यांना एका दिवसात ते सोडू शकतात, पण याची मानसिकताच नाही सोडायची.
7 दिवसासारखे दिवस होऊन गेलेले आहे आणि लोकही रस्त्यावर उतरलेले आहे. असं जर यांना आमच्या मरणाचीच वाट पाहायची आहे तर आम्ही मरण येईपर्यंत इथनं उपोषण नाही सोडणार. बस एवढं.
माझं इतकंच म्हणणं आहे की आम्ही 14 तारखेपासून मी पुलगावकर जनता यांची समस्या घेऊन अंकुशभाऊ कोचे, गजूभाऊ पचारे आणि सर्व जे सहकारी आहे ते काही साखळी उपोषणवरही बसले होते एक दिवस आणि बाकी त्या दिवशीपासून 15 तारखेपासून दोघंचे दोघं हे आमरण उपोषणवर बसलेले आहे. परंतु हे जे निर्दयी सरकार आहे यांचे म्हणजे झोप उघडून नाही राहिली, हे किती मोठी गोष्ट आहे की एकदम चिल्लक्षी प्रश्न आहे, पुलगावकरांचे प्रश्न आहे. म्हणजे राशन कार्ड आम्हाला अप्पर तहसीलचा दर्जा दिलेला आहे आमच्या तहसीलला, परंतु राशन कार्डसाठी आम्हाला देवळीला जावं लागते. तसेच संजय गांधी निराधारसाठी वृद्ध लोक बिचारे देवळीला जाऊन आपला पूर्ण फारम वगैरे भरतात. म्हणजे किती पुलगावकरांना त्रास देऊन राहिले हे लोक, शासन आणि प्रशासन. याच्याकरिता आम्ही आज म्हणजे आमचे लोक उपोषणवर बसले आहे, परंतु त्याची ते दखल घेऊन नाही राहिले. तसंच 2 वर्षापासून आमचा पुलगाव रेल्वे गेट, जुना पुलगाव रेल्वे गेट बंद करून ठेवलेला आहे, फक्त ते अंडरपासच्या नावावर, आणि ते गड्डाही बुजून दिला, म्हणजे अंडरपास होऊ शकत नाही तिथं. परंतु आजपर्यंत म्हणजे 20 ते 30 हजार लोकांना तिकडून यावं जावं लागते पुलगावला, आणि पुलगावशी दैनंदिन म्हणजे त्यांचा काम राहते रोजचं. परंतु ते अननेसेसरी ते पुलिया बंद करण्यात आलेला आहे, म्हणजे गेट बंद करण्यात आलेलं आहे. लोकांना 10 किलोमीटरचा फेरा मारून इकडे पुलगावला यायला लागते.